जय शिवराय. आता आपण दुसऱ्या व्हिडिओची तयारी करत आहोत. शेंगा काढण्यासंदर्भात आणि दुसरी वस्तूची काही माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो. आ आत्ता ऊन पडले म्हणून आता शेंगा जर ठिकं तिकडे घेतो आणि डहाळ नेऊन टाकले तर तिकडं शेंगा तोडून घ्यायचे चालू आहेत सावलीला बसून. शेंगा तोडायचे चालू आहेत सावलीला बसून.
पुन्हा यायचं बाकी खाऊन ये जा. एवढ्या बसून मी तोडती. मग पुन्हा वाटलं तर पकडत बायचं चोरे थोडं थोड्या झाल्या झाल्या मापायच्या तुमच्या.
आता भाकरी खाऊ तुम्ही.
हां.
बर, तुझी तू का माहिती जेवायला?
आ
तू का जेवायचे?
मी शेंगा तोडून जेवायच्या आणि तिने दिलं करून तरी बी घेऊन ये. नाही दिलं तर राहू दे. हां जा.
शेळ्या बघा सावली कशी उभा राहिली, चिंचा खाते ते. लक्ष आहे दादा गेला.
आता गेल्या तर कधी भाकरी खायला आता सकाळपासून मग या कॅमेराची गाडी आणली, मग मग काय दोन कॅमेरे नेली.
हा हा, कशी गाडी आणली?
कॅमेराची
कुठनं?
गुरुवार
हां हां
आणि ती दोन ग- गाड्या मग कविता घेऊन.
हां हां. का म्हणतोस? आला आम्हाला जेवायला भुकायला लागली तिला का?
आणि तिथं जरी अवघड करून दिली का ते ऐका ना ती.
कोणचा का म्हणते ती?
एक हजार रुपये.
आला हजार काय येतं ना कोंबड्यात पग येतं का? हा, युट्यूब चालू आहे. गाडी पुढे घे.
आईच्या गावात का ते युट्यूबला लावून चालत का गरज आमची.
आता ही वैरण भरायची.
कशी घेऊ, कोणीकडे घेऊ ती?
इथनं बंद घे कुठून आता वैरण गाडी घाल नको.
मग तीच म्हणते, इथंच घेतलं की आम्ही आणून
हां, बाय बाय बस राहू दे, तिथं राहू दे.
आज दिघंचीचा बाजार आहे.
दहाला किलो कांदा, दहाला दहाला घ्या की.
शेंगा प पंचवीसला बाजूला द्या. चांगल्या शेंगा द्या घ्या, माती नाही काय नाही ह्याला.
दहाला किलो कांदा. दहाला किलो कांदा.
किती म्हणला तुम्ही? किती दिले त्या? हा, चाळीस दिले तुम्ही तुम्हाला. नाही तर कुठं काय व्हिडिओ काढून काय एवढं
व्हिडिओ घेऊ जरा.
कुठले फेसबुकला पडले काय माहित.
कशा शेंगा?
वीसला अर्धा.
हो, ओके.
असू दे, असू दे.
नाही नाही, आज बाबाची पैसे तुझी की.